गुजरात टायटन्सच्या विजयाने पॉईंट टेबलमध्ये बवाल. गुजरात टायटन्सच्या विजयामुळे पंजाब किंग्सला मोठा फायदा. रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर पहिल्या स्थानावरून त्यांनी यांची हकालपट्टी. तर मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण पॉईंट टेबलचे समीकरण पाहणार आहोत. मित्रांनो, काल गुजरात टायटन्स विरुद्ध रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर या दोन्ही टीमांमध्ये सामना झाला. यामध्ये गुजरात टायटन्सनी रॉयल चॅलेंजर्स बेंगलोरचा पराभव केला आणि ह्या I P एलमध्ये रॉयल चॅलेंजर्स बेंगलोरचा पहिला पराभव आहे. ते याआधी दोन सामने खेळले होते, त्यांनी दोन सामन्यामध्ये दोन्ही विजय मिळून ते पॉईंट टेबलमध्ये शीर्षस्थानावर होते. परंतु आज रॉयल चॅलेंजर्स बेंगलोरची हकालपट्टी, घसरपट्टी झालेली आहे पहिल्या स्थानावर. ते तिसऱ्या क्रमांकावरती गेलेले आहेत. तर गुजरात टायटन्सच्या विजयाने पंजाब किंग्स पहिल्या स्थानावरती पोहोचलेले आहेत आणि गुजरात टायटन्स ही चौथ्या स्थानावरती पोहोचलेले आहेत. तर आपण पाहूया संपूर्ण पॉईंट टेबलचे समीकरण. तर मित्रांनो, पंजाब किंग्सची टीम पहिल्या स्थानावरती पोहोचलेली आहे. पंजाब किंग्सने दोन स्थानांपैकी दोन विजय मिळवलेले आहेत, त्यांचे चार पॉईंट आहेत. दुसऱ्या स्थानावरती आहे दिल्ली कॅपिटल्स. दिल्ली कॅपिटल्सनेही दोन स्थानापैकी दोन्ही सामन्यामध्ये विजय मिळवलेला आहे आणि त्यांचेही चार पॉईंट आहेत. या दोन टीमा अजून या I P एलमध्ये पराभूत झालेल्या नाहीत. तर तिसऱ्या स्थानावरती रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर पोहोचलेले आहेत. रॉयल चॅलेंजर्स बेंगलोरचे तीन सामने झाले आहेत. तीन सामन्यामध्ये दोन सामन्यामध्ये विजय आणि एका सामन्यामध्ये त्यांचा पराभव झालेला आहे आणि त्यांचे चार पॉईंट आहेत. चौ चौथ्या क्रमांकावरती गुजरात टायटन्स पोहोचलेले आहे. गुजरात टायटन्सचेही तीन सामन्यामध्ये दोन विजय आणि एका सामन्यामध्ये त्यांचा पराभव झाला आहे आणि त्यांचे पॉईंट आहेत चार. तर पाचव्या स्थानावरती आहे मुंबई इंडियन्स. मुंबई इंडियन्सचे तीन सामने झाले आहेत. तीन सामन्यामध्ये एका सामन्यामध्ये विजय आणि दोन सामन्यामध्ये त्यांचा पराभव झाला आहे आणि त्यांचे पॉईंट आहेत दोन. तर सहाव्या क्रमांकावरती आहे लखनौ सुपर जायंट्स. लखनौ सुपर जायंट्सचे तीन सामन्यापैकी एका सामन्यामध्ये विजय आणि दोन सामन्यामध्ये त्यांचा पराभव झाला आहे आणि त्यांचेही पॉईंट आहेत दोन. तर सातव्या क्रमांकावरती आहे चेन्नई सुपर किंग्स. चेन्नई सुपर किंग्सचेही तीन सामन्यामध्ये एका सामन्यामध्ये विजय आणि दोन सामन्यामध्ये त्यांचा पराभव झाला आहे आणि त्यांचे पॉईंट आहेत दोन. तर आठव्या क्रमांकावरती आहे हैदराबाद. हैदराबादचेही तीन सामने झाले आहेत. तीन सामन्यापैकी एका सामन्यामध्ये विजय आणि दोन सामन्यामध्ये त्यांचा पराभव झाला आहे आणि त्यांचेही पॉईंट आहेत दोन. तर नवव्या क्रमांकावरती राजस्थान रॉयल्स. राजस्थान रॉयल्सचेही तीन सामने झाले आहेत. यामध्ये एकामध्ये विजय आणि दोन सामन्यामध्ये त्यांचा पराभव झाला आहे आणि त्यांचे दोन पॉईंट आहेत. तर दहाव्या क्रमांकावर आहे कोलकाता नाईट रायडर्स. कोलकाता नाईट रायडर्सचे तीन सामने झाले आहेत. तीन सामन्यापैकी एका सामन्यामध्ये विजय आणि दोन सामन्यामध्ये त्यांचा पराभव झालेला आहे आणि त्यांचे पॉईंट आहेत दोन. गुजरातच्या विजयाने पंजाब किंग्सला फायदा झालेला आहे, ते पहिल्या स्थानावरती पोहोचलेले आहे आणि रॉयल चॅलेंजर्सचा पराभव झाल्यामुळे त्यांची नेट नेट रन रेटही मायनस झालेले आहे, खाली आलेलं आहे आणि ते तिसऱ्या स्थानावरती पोहोचलेले आहे. दिल्ली कॅपिटल्स देखील दुसऱ्या स्थानावरती पोहोचलेले आहेत. मित्रांनो, ही आता I P एलची सुरुवात आहे. या I P एलच्या फक्त तीन तीन मॅचेस झालेल्या आहेत सर्व टीमाच्या सर्व टीमाच्या चौदा चौदा मॅचेस असतात. तर अजूनही पॉईंट टेबलमध्ये खूप बदल आपल्याला पाहायला मिळतील. मोठा उलटफेर आपल्याला पॉईंट टेबलमध्ये पाहायला मिळणार आहे. एका सामन्यानेही या पॉईंट टेबलचे संपूर्ण चित्र बदलून जाणार आहे. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, कोणत्या चार टीमा टॉप चार मध्ये जातील आणि कोणत्या दोन टीमा टॉप टू मध्ये राहतील? आपणास काय वाटते, आपण कमेंट सेक्शन मध्ये सांगा. आणि मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.